अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत तर बघा नेमके कोणत्या राशी अशा आहेत की ते बघा खूप श्रीमंत व्यक्ती असतात आणि अगदी त्यांचे म्हणजे पूर्ण सात पिढ्यांपर्यंत त्यांची श्रीमंती राहते, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, आपण प्रत्येकजण चांगली मेहनत घेतो, कष्ट करतो, प्रत्येक जणांनाच वाटतं की आपण श्रीमंत असावं, परंतु शास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्या राशींचे लोक फारच श्रीमंत असतात. त्यांच्या मनात धनप्राप्तीची खूप मोठी अभिलाषा असते आणि श्रीमंत बनण्याची लालसा देखील असते. काहीतरी मोठे करून दाखवण्याची जिद्द असते. यांना जीवनातील सर्व सुख सुविधा हव्या असतात आणि त्या प्राप्त करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्याची, कष्ट घेण्याची देखील त्यांची तयारी असते. आता विशेष म्हणजे यांच्याकडे जन्मतच असे काही कलागुण असतात ज्यांच्या बळावर हे खूप मोठी प्रगती करू शकतात. यामध्ये यांना नशिबाची पण भरपूर साथ लाभते. त्यांच्या जीवनात संकट येत नाहीत, दुःख येत नाहीत, अपयश येत नाही. बघा मग अशा कोणत्या राशी आहेत ते आपण जाणून घेणारच आहोत. पण बघा, जोपर्यंत आपले ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण थांबायचंच नाही. हे स्वप्न फार मोठी असतात. महागड्या वस्तू, आलिशान गाड्या यांना आकर्षित करत असतात. परिवाराला संपूर्ण सुखसुविधा प्राप्त करून देण्याची आपली मनापासून इच्छा असते. मग कितीही गरीब परिस्थिती असू द्या, गरीब परिस्थितीत आपला जन्म झालेला असू द्या, तरी देखील इच्छाशक्तीच्या बळावर फारच लवकर आपण श्रीमंत होऊन दाखवू शकतो. भाग्याची साथ आणि जोडीला जर याची मेहनत असेल तर बघा आपण खूप मोठ्या यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचू शकतो. समाजात मान सन्मानाच्या प्राप्तीबरोबरच प्रसिद्धी पण कमवता येऊ शकते. आपण आता पाहणार आहोत की त्या कोणत्या राशी आहेत की त्या भाग्यशाली राशी, आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर मग तुमची तर रास नाही ना यातली एक अर्धी भाग्यशाली, तुम्ही तर ते व्यक्ती नाहीत ना. यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब देखील नक्कीच करा. त्यातीलच पहिली रास आणि त्या राशीचे व्यक्ती तुम्ही आहात का, तर ती बघा वृषभ रास आहे. वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. यांचे बोलणे तर फारच गोड असते, वाणीमध्ये गोडवा असतो. उद्योग व्यवसायासाठी भरपूर प्रवास करतात, हे कमालीचे जिद्दी असतात. यांच्यावर शुक्राचा प्रभाव असल्याने जगातल्या सगळ्यात महागड्या वस्तू आकर्षित करतात. यांना साध्या सुध्या वस्तू पसंत येत नाहीत आणि यांच्या इच्छा आणि आशा खूप मोठ्या असतात. भोगविलासितेमध्ये जगण्याची सवय असते. इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील बघा हे खूप म्हणजे अतोनात कष्ट घेतात आणि तितकेच प्रयत्न देखील करतात आणि नक्कीच यश हाती येते.
निसर्गात यांच्यामध्ये अनेक कलागुण जन्मताच यांना प्राप्त होतात. हे आशावादी लोक असतात. छोटे मोठे अपयश यांना निराश करू शकत नाहीत आणि आलेच अपयश तर त्यातून ते धडाडीने त्याला सामोरे जाऊन तितकेच ह्यानं उभे राहतात. दुसरी रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे लोक फारच ऊर्जावान मानले जातात. धाडशी काळजाचे, आवाजात वजन आणि कडक स्वभावाचे मानले जातात. यांचा स्वामी सूर्य असल्यामुळे नेहमी ऊर्जेने भरभर असतात. हे नेतृत्व करण्यात कुशल असतात. नेहमी स्वतःला दुसऱ्यापासून वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि गर्दीमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. यांचे छंद तर फारच वेगळे असतात. महागड्या वस्तू, गाडी, बंगला यांना ऐटीत जगण्याची हौस मोठी असते. जीवनात खूप मोठे ध्येय ठेवतात आणि पूर्ण करण्यासाठी कमालीची मेहनत देखील घेतात आणि त्या मेहनतीला देखील त्यांच्या नशिबाची तितकीच साथ भेटते. त्यानंतरची रास आहे बघा तूळ रास. आता तूळ राशीचे जे व्यक्ती आहेत त्या तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. हे लोक न्यायप्रिय मानले जातात. प्रचंड पैसा नसला तरी आयुष्यभर पुरून उरेल एवढी संपत्ती यांच्याकडे असते. जिद्दी आणि शांत स्वभावाचे मानले जातात. निर्णय घ्यायला थोडासा वेळ लावतात, पण एक वेळा निर्णय घेतल्यानंतर शांत बसत नाहीत. ठरवलेले काम पूर्ण केल्याशिवाय यांच्या मनाला चैन पडत नाही. हे इनामदार असतात. समाजात मान प्रतिष्ठा कमवतात. यांना मैत्री करण्याची सवय असते. यांचा मित्रपरिवार तर फारच मोठा असतो. न्यायनिवाडा करण्यात सक्षम असणारे हे लोक बुद्धिमान आणि हुशार मानले जातात. स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर पैसा कमवू शकतात. तूळ राशीचे लोक म्हणजे बघा आता जे तूळ राशीचे व्यक्ती, आता त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा स्वामी मंगळ आहे. यांचे स्वप्न आणि इच्छा फार मोठ्या असतात. ते बुद्धिमान, हुशार, रहस्यमयी, कलागुणांनी निपुण असतात. वृश्चिक राशीचे लोक दुसऱ्यांच्या मनाचा अंदाज घेण्यात देखील तितकीच कुशल असतात. अतिसंवेदनशील, भावनिक मनाचे तरी आत्मविश्वासाने भरपूर असतात आणि यांच्याकडे फार मोठी कल्पनाशक्ती असते. सौंदर्याची आवड, महागड्या वस्तू आणि गाडी, बंगला अशा विलासपूर्ण गोष्टी यांना खूप आकर्षित करतात. हे फार कुशाग्र, जिद्दी, बुद्धिमत्तेचे धनी असतात. एक वेळा जे ठरवलं ते पूर्ण करून दाखवल्याशिवाय शांत बसत नाहीत. तर बघा ह्या होत्या राशी की त्या लवकरच म्हणजे करोडपतीच होणार आहेत, अशा ह्या राशी होत्या. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.